मी प्रताप तुकाराम गायकवाड. ही कार्तिक पंढरपुरी कार्तिक वारी, ही पंढरपुरी म्हैस बाजार. सरासरी 2000 म्हशी आल्या असेल पंढरपूर बाजार जरा मिडियम झालाय. खालच्या भागात पाण्यानं वाहून गेल्यामुळं जरा माणसं गिराईक जरा कमी आहे. आपल्या एक 40-42 म्हशी आणल्या होत्या. त्या आपले म्हैस एक अशोकदादा डोंबे यांना 3,75,000 रुपयाला रोख पैशानं आपण विकले. आपल्या 22 म्हशी विकाय आणल्या होत्या, त्यातल्या एक 6-7 म्हशी विकल्या, बाकीच्या म्हशी आहेत. म्हशी ही जी आहे ती पंढरपुरी गवळारू दूध खाण्यासाठी चांगल्या आणि दूध एकदम घट आणखी पौष्टिक दूध. जसं खिल्लार गाईचं माणूस दूध खाते ते तसं पंढरपुरी म्हशीचं दूध खाण्यासाठी चांगलं.
कशी आपण काळजी घेतो याची काय पशुखाद्य?
आपण ह्याची काळजी म्हणजे सकाळी उठल्यानंतर सकाळी खाऊ पिऊ घालून धारा काढलेल्या असल्या, त्यानंतर जरा फिरायला जाते त्या, 4-5 वाजता घरी येते त्या, त्यानंतर वैरण आमून का हे करून नंतर धारा काढली.